S M star Marathi.
जीवन आर्ट्समध्ये H S R P number प्लेटसाठी अव्वाच्या सव्वा रकमेची लूट, तर आम्ही शासन निर्धारित शुल्कच घेतो, जीवन आर्ट्सचा खुलासा. महाराष्ट्रात राज्य शासनाने चार चाकी वाहन व दुचाकी वाहनाला H S R P number plate बसविणे बंधनकारक केले असून जीवन आर्ट्समध्ये H S R P number प्लेटसाठी अव्वाच्या सव्वा रकमेची लूट केली जात आहे. या वाहतूक आघाडीच्या आरोपाचा खुलासा देताना आम्ही शासन निर्धारित शुल्कच घेतो, असे जीवन आर्ट्सच्या मालकाने खुलासा केला आहे. याबाबत H S R P number plate बसवण्यासाठी दुचाकी वाहनाला पाचशे एकतीस रुपये तर चार चाकी वाहनाला आठशे एकोणऐंशी रुपये शासनाने रक्कम निर्धारित केलेली आहे. शासन नियमाप्रमाणे रक्कम आकारण्याची सोडून फिटनेस सेंटर चालक जीवन आर्ट्समध्ये अव्वाच्या सव्वा रकमेची आकारणी करून वाहनधारकांची अक्षरशः लूट केली जात आहे, असा गंभीर आरोप सारथी वाहतूक आघाडी असोसिएशन पदाधिकाऱ्यांनी केला आहे. सारथी वाहतूक आघाडी असोसिएशन यांच्या वतीने कवठेमहांकाळच्या नायब तहसीलदार यांना याबाबतचे निवेदनही देण्यात आले आहे. या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र शासनाच्या H S R P number plate बसविण्याबाबत कवठेमहांकाळ येथील मिळालेले असून सदर नंबर प्लेट बसविण्याबाबत शासनाने शुल्क निश्चित केलेले आहे. मात्र सदर याच्या H S R P number plate बसवत असताना कवठेमहांकाळ येथील एफ टी ए अधिक अधिकृत सेंटर जीवन आर्ट्स येथे सामान्य वाहनधारकांची अतोनात लूट होत आहे. तरी सदर नंबर प्लेट बसवित असताना बिलाची मागणी केली असता बिलही दिले नसून मनमानी करून सामान्य वाहनधारकांची शासनाच्या नावाखाली लूट केली जात आहे. शासनाने ठरवून दिलेल्या चार चाकीचा रेट रुपये आठशे एकोणऐंशी जी एस टी सहित व फिटिंग चार्जेस सहित इतका आहे व दोन चाकी वाहनासाठी पाचशे एकतीस जी एस टी सहित व फिटिंग चार्जेस सहित इतका आहे. तरी कवठेमहांकाळ येथील एफ टी ए अधिकृत सेंटर जीवन आर्ट्स येथे चार चाकी नंबर प्लेट बसविण्यासाठी एफ टी ए अधिकृत सेंटर जीवन आर्ट्सच्या या सेंटरवर दोन चाकी वाहनासाठी नऊशे तर चार चाकी वाहनासाठी पंधराशे इतकी रक्कम जबरदस्तीने घेण्यात येत आहे. याची सखोल चौकशी करून संबंधितावर कडक कारवाई व्हावी व शासनाच्या नावाखाली होत असलेली लूट थांबावी, असे मत करताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष बाळासाहेब उर्फ पिंटू माने यांनी शासनाच्या पडद्याआड कवठेमहांकाळ तालुक्यातील वाहनधारकांची आर टी ओ अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानेच जीवन आर्ट्सच्या या दुकानात वाहनधारकांची लूट केली जात असून जनतेच्या खिशावर अक्षरशः दरोडा टाकून दिवसाढवळ्या लुटलं जात आहे. अशा प्रकारे संपत्ती कमविणाऱ्या जीवन आर्ट्सला आर पी आयच्या स्टाईलने धडा शिकवला जाईल. या आरोपावर जीवन आर्ट्सच्या मालकाने खुलासा देताना आम्ही शासन निर्धारित शुल्कच घेतो, हा आम्ही त्यांची लूट करतो हा त्यांचा गैरसमज आहे असे म्हटले आहे. मात्र बुकिंग रजिस्टर दाखवण्यास मज्जाव केला म्हणून आर टी ओ अधिकाऱ्यांनी जीवन आर्ट्स सेंटरची रजिस्टर तपासणी करून यातील सत्यता पडताळून पाहावी. वाहनधारकाकडून घेतली जात असलेली रक्कम आणि शासन निर्धारित रक्कम एकच आहे की विसंगती आहे याचा प्रसार माध्यमासमोर खुलासा करावा आणि आणि होत असलेली लूट की संभ्रम ही बाब सुनिश्चित करावी. विसंगती निदर्शनास आल्यास दोषी F T A fit fitness सेंटरवर कडक कारवाई करून फिटनेस सेंटरचा परवाना रद्द करण्यात यावा. तसे न झाल्यास F T A centre जीवन आर्ट्सचे नाव पुन्हा कवठेमहांकाळ शहरात दिसणार नाही, असा इशारा आर पी आयचे तालुकाध्यक्ष पिंटू माने यांनी दिला आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष बाळासाहेब उर्फ पिंटू माने, सारथी वाहतूक आघाडी असोसिएशनचे पदाधिकारी लियाकत उर्फ मुन्ना अत्तार, ज्ञानेश्वर पोतदार, तोशिफ मुल्ला, अमर वाघमारे, अक्षय निमगरे, सोमनाथ साळुंके, विनोद सोनवणे, सचिन जाधव, महादेव थोरात, शिवलिंग माळी, अभिजित हजारे, विनायक कांबळे, विनायक जाधव, राजू चव्हाण, सुभाष पवार, अनिल माळी, महेश पाटील, राम गायकवाड, पुण्यवंत जाधव, रवींद्र वानखेडे आदी वाहतूक आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज असा विषय आहे की महाराष्ट्र राज्य शासनाने जे H R C number plate ज्या संदर्भात जे लागू केलेला कायदा आहे, ते ऑगस्ट पर्यंतची मुदत वाढवण्यात आलेली होती. तर सध्या तरी अशी परिस्थिती दिसते की जे काही अं, त्यांनी एजंट किंवा स्टेशन जे दिलेले आहेत, तिथं लुटमारीचा प्रकार हा चालू आहे. तर यामध्ये सर्वसाधारण वाहनधारकांची जे पिळवणूक होत आहे, लुटमार होत आहे, या गोष्टीसाठी शासन लक्ष देणार आहे की नाही, का सर्वसामान्याचीच लूट होणार आहे, यावर काही गोष्टी क्लिअर होण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत आणि अगर या गोष्टी जर आठ दिवसात या गोष्टीची जर चौकशी नाही झाल्यास तर सर्व वाहनधारकाच्या वतीने आम्ही आंदोलन करू. आणि यामध्ये काय झाले की शासनाच्या नियमानुसार आठशे एकोणऐंशी रुपयाला नंबर प्लेट हे बसवून मिळणार आहे. तर यामध्ये यांनी पंधराशे फोर व्हीलरला तर यांनी पंधराशे रुपयाचे चार्जेस लावा लागल्यात आणि पंधराशे रुपये तुम्ही दिला तर नंबर प्लेट तुम्हाला बसवून मिळेल, अन्यथा नाही. आणि जरी तुम्हाला नुसती नंबर प्लेट पाहिजे असेल तर मग तुम्ही दुसरीकडे तुम्ही अप्लाय करून तिकडे तुम्ही करू शकता, असं त्यांचं बोलणं होत आहे.
कवठेमहांकाळमध्ये जीवन आर्ट्स म्हणून सेंटर चालू आहे व त्यांच्याकडून टू व्हीलरसाठी नऊशे रुपये आणि फोर व्हीलरसाठी पंधराशे रुपये हा दर आकारला जात आहे. त्याबद्दल कुठली अधिकृत पावती किंवा त्यांच्याकडून कुठलं स्टॅम्प केलेलं पावती दिली जात नाही. नुसता पेड म्हणून स्टॅम्प दिला जातोय आणि चुकीच्या पद्धतीनं ब्रॅकेट सहित बसवायचं असेल बसवा, नाही तर तुम्ही बाहेर जावा, तुम्हाला जिथं योग्य होईल तिथून करून घ्या, हे दुकान आमचं आहे, आम्ही ठरवू, अशा पद्धतीचं उद्धट बोलणंही त्यांच्याकडून येत आहे. शासनाने जी आर पारित केल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आठ दहा दिवसापूर्वीच त्यांनी भाषणामध्ये सांगितलेलं आहे की इतर राज्याची आणि या राज्याची रेटची तुलना करताना त्यांनी असं वक्तव्य केलंय की आपले राज्य हे फिटमेंट फी सहित चार्जेस सहित आपल्याकडे चार्जेस घेत आहे. त्यामुळे त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं आहे की फोर व्हीलरसाठी आठशे नव्वद रुपये रेट, आठशे एकोणऐंशी रुपये रेट लावलेला आहे. टू व्हीलरसाठी पाचशे साडेपाचशे दरम्यान रेट लावलेला आहे. हे सर्व त्यांनी त्यात सांगितलं आहे. असे असताना देखील अजूनही जास्तीत जास्त अमाप रेटमध्ये वसुली केली जात आहे. नऊशे आणि पंधराशे अशी वसुली केली जात आहे व वाहनधारकावर अन्याय केला जात आहे. याच्यावर लवकरात लवकर काय असेल ते शासनाने तोडगा काढावा ही आमची सर्व वाहनधारकांकडून विनंती आहे.
महादेव अण्णाप्पा थोरात, शिव वाहतूक सेनेचा उपाध्यक्ष आहे मी. जीवन आर्ट्समध्ये घेतो नंबर प्लेटसाठी. त्यांनी आपल्याकडून पंधराशे रुपये घेतले.
टू व्हीलरचे की फोर व्हीलरचे?
फोर व्हीलरची पंधराशे रुपये घेतले.
अच्छा.
नंबर प्लेटला आपल्याला पाच तारीख पाच पाच ऑगस्ट दिलेले, बसवून देतो पण सांगितलेले.
हां. हं.
त्यांनी पावती आपल्याला दिली एक. ही पावती, ह्या पावतीवर पैसे घेतलेले तर काय पुरावा नाही. फक्त त्यांनी गाडीचा नंबर आणि आपल्याला तारीख दिलेली आहे. त्याचा बाकीचा पैसे घेतलेला केलेला काही पुरावा नाही. हे आता आमची चर्चा चालू आहे.
अच्छा, म्हणजे अ, चार चाकीला नंबर प्लेट ती बसवण्यासाठी नऊशे रुपये चार्जेस आहेत.
नऊशे रुपये आहे. तू पंधराशे दिलेच कसे
अच्छा. अच्छा, म्हणजे तुमच्याकडून पंधराशे घेतले.
घेतले?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की तुमच्याकडून सहाशे रुपये जास्त घेतले.
जास्त घेतले.
अच्छा.
मी माझ्या छोटा ते असल्याने त्यांना सकाळी कॉल केलेला जीवन आर्ट यांना की माझ्या गाडीचे number H R C plate करायचे आहे. मग अ, त्यांनी मला पंधराशे रुपये खर्च सांगितला. खर्च सांगितल्यानंतर मी त्यांना विचारले की शासनाच्या नियमानुसार तुम्हाला जे काय असेल ते नऊशे रुपये होतील, पण ते म्हणले नाहीत माझ्याकडं, तुम्ही पंधराशे रुपये मला द्या. मग त्यांना विचारलं पंधराशे रुपये कशाचे, पूर्ण नंबर प्लेटचे का कशाचे? तर पूर्ण सेट येणार, त्याला कवर येणार वरती आणि ते बसवून देणार. मग मला मी विचारलं की त्यांना फक्त मला नंबर प्लेट पाहिजे, तर त्यांनी म्हणले तशी देता येत नाही, तुम्हाला कुठं भेटत असेल तिथं जाऊन तुम्ही करून घ्या. मला त्यांनी सांगलीचं नाव सुचवलं आणि यांचा पंधराशे रुपये.
रेट आहे. मग आता सांगलीपासून इकडे पन्नास किलोमीटरचं अंतर वाढल्यामुळे वरचे पैसे सहाशे रुपये वाढतात का?
हा, त्याचे चार्जेस घ्यायला लागले ते, त्याचे चार्जेस घ्यायला लागले.
हां, मग आता अधिक तुम्हाला कवठेमहांकाळमध्ये जे सेंटर दिलेलं आहे ते कवठेमहांकाळमध्ये एकच सेंटर आहे का अनेक सेंटर आहेत?
एकच आहे, एकच आहे, जीवन आर्ट्स अधिकृत आहे, शासनाने मान्यता.
एकच आहे. मग अधिकृत आहे ना ते? मग अधिकृत असूनही शासनानं दिल्याच्या रकमेच्या पेक्षा जास्त रक्कम कशी वसूल केली जाते?
पण मी विचारलं त्यांना, ते आमचं दुकान आहे, आम्ही ठरवू ते देऊ म्हणले. असे बोललो त्यांना, त्याचं म- बोललेलं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे mobile.
Kavathemahankal Republican Party of India, Balasaheb उर्फ पिंटू माने. आज असं कळलं की स- लोकांची लूट होत चालली आहे इथं.
कोण लूट करतंय
जीवन आर्ट्सवाली मध्ये गाड्याचं प्लेटबद्दल त्यांना ती भरायचं पैसे जास्त घ्यायला लागले तिने, अशी गोष्ट कानावर आपल्या आली.
का? अच्छा, किती पैसे घेतात?
तसं नियमान शासना नियमानं आठशे नव्वद रुपये काय तर त्यांची फी आहे शासनाची.
अच्छा, शासनाची.
हा घेतोय दीड हजार रुपये. हा दीड हजार रुपये घेऊन ज्या घेऊन लोकांनी वर दादागिरीची भाषा बी करतो. जरी ही जर नाही थांबलं तर मला आर पी आयच्या स्टाईलमध्ये मला उतरावं लागेल आणि यांच्यावर कारवाई आंदोलन करायला लागणार आहे. तरी यांच्यावर पूर्णपणे कारवाई झाली पाहिजे. चारशे पासून चारशे वीसचा गुन्हा दाखल यांच्यावर झाला पाहिजे. लोकांची लूट चालू झाली आहे यांच्याकडं. आज तालुक्यात सगळ्यावर सगळ्यासमोर जे पूर्ण जनतेच्या तोंडातून ही लूट अशी चालू आहे. तर सर्वसामान्य माणसाने, गरिबाने जर असे जर यांची जर लूट जर ही करायला लागली तर काय शासनावर विश्वासच राहणार नाही कोणाचा.
अशी एखादी व्यक्ती कोण तुमच्याकडे आलती का?
बरीच लोक आले ते आता माया सकाळपासून माझ्यासमोर बरीच लोक आहेत. ती लोकच आहेत सगळे बसलेली माझ्यासमोर सगळे.
ठीक आहे.
नमस्कार, मी जीवन आर्ट्स Kavathemahankal F T A H S R P number प्लेटचं fitment centre Kavathemahankal. त्या आमच्याकडे जे बुकिंग होतात वाहनं त्याची पाचशे एकतीस रुपये शासनाला जातात, कंपनीला जातात.
टू व्हीलरचे की फोर व्हीलरचे?
टू व्हीलरचे.
हां,
फोर व्हीलरचे नऊशे ऐंशी रुपये शासनाला जातात. आमच्याकडे आमच्या जे बुकिंग करतो ऑनलाईन त्याचे शंभर रुपये फी प्लस फोर व्हीलरला प्रोटेक्शनसाठी जी बॉर्डर येते त्याचे पाचशे रुपये आणि टू व्हीलरला तीनशे रुपये असा हा काय जो निर्धारित दर निर्धारित केलेला आहे तो त्या पद्धतीने आम्ही इथं चार्ज करतो.
भरून ठेवले काय?
अ, अच्छा, म्हणजे हा अ, दर तुम्हाला शासनाने निर्धारित करून दिलेला आहे.
होय.
ते बसवणं जरुरी आहे का?
ठीक आहे. कसं अ, काही वाहन चालकांचं म्हणजे असं मत आहे की तुम्ही टू व्हीलरचे म्हणजे नऊशे रुपये, हजार रुपये घेता आणि फोर व्हीलरचे पंधराशे रुपये घेता. अ,
हा, आता हा याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला आता क्लिअर दिलं की कशाला किती जातात.
हां हां.
हे हाय असं
अच्छा, हां.
हा, हे लोकांच्या गैरसमजुतीतून हा विषय आलेला आहे.
अं, लावलं तर काय कॉस्ट?
अच्छा, ठीक, ओके.
एवढं सगळं गव्हर्नमेंट घ्यायला आमच्या का हो साहेब?
आता काय काम
पैसे घ्यायला आमचा ऑनलाईन.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.